लोकसभेच्या निकालानंतर आता विधानसभेची तयारी सर्व राजकीय पक्षाकडून सुरू झालेली दिसून येत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट आणि काँग्रेसला जास्त जागा दिल्या गेल्या होत्या. त्यामुळे विधानसभेला Sharad Pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जास्त जागा मिळाव्यात अशी मागणी केली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार विधानसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये शहाण्णव जागांचा फॉर्म्युला चर्चेमध्ये आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीत काँग्रेस तेरा खासदारांसह सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. त्यामुळे मेरिटच्या आधारावर जागांचे वाटप केले जावे अशी मागणी नाना पटोले यांच्याकडून केली जात आहे. जागा वाटपाच्या संदर्भात महाविकास आघाडीमध्ये प्राथमिक चर्चा सुरू आहे. सध्या तिन्ही पक्षांकडून अंतर्गत सर्वे आणि उमेदवारांची चाचणी सुरू आहे. त्यानंतर फॉर्म्युला ठरवण्यात येईल अशी सूत्रांकडून माहिती देण्यात येत आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीमध्ये फॉर्म्युला नेमका काय ठरतो हे स्पष्ट होईलच.